ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुका ऑटो रिक्षा संघटनेनं रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलाय. नेवासा तालुका ऑटो रिक्षा संघटनेनं आपल्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आणि आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून दिलाय. निवेदनात संघटनेतर्फे आपल्या मागण्या मांडण्यात आल्यात. यात परवानाधारक ऑटो रिक्षा फिटनेस फी पन्नास रुपये रोज दंड रद्द करा, maharashtraतील परवानाधारक ऑटो रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करून त्याचं कामकाज लवकर चालू करा, maharashtra सरकारने ऑटो रिक्षांच्या मुक्त परवाना धोरण बंद करावे, ahmednagar उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात ऑटो रिक्षा चालकांचे आणि मालकांचे रिक्षा पासिंगचं कामकाज तसेच इतर कामासाठी आर टी ओ ऑफिसमध्ये मदतनीस नेमून त्यांचं काम करण्यासाठी मदत करावी अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्यात. यावेळी अध्यक्ष श्रीपतराव दारुंटे, उपाध्यक्ष सचिन नागपुरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तसेच मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला.
आमच्या रिक्षा चालकाची मागणी एकच आहे की जो पासिंगसाठी शासनाने रोज प्रतिदिवस जी पासिंग थकली त्यासाठी रोज पा प्रतिदिवस पन्नास रुपये दंड जो आकारण्याचा निर्णय घेतला आहे तो अतिशय चुकीचा आहे. तो निर्णय शासनाने मागे घ्यावा यासाठी आज आम्ही रिक्षा चालक या ठिकाणी आलो आहोत. त्याचप्रमाणे रिक्षा महामंडळ हे स्थापन करण्याचं शासनाने कबूल केलं आहे, त्यावर सुद्धा शासनाने लवकरात लवकर कारवाई करावी. त्याचप्रमाणे मुक्त असे परवाने शासन देत आहे, त्यामुळं रिक्षांची संख्या आधीच जास्त असून परमिटधारक रिक्षा अजून वाढत आहे, त्यामुळं अजूनच उपासमारीची वेळ येत आहे. त्यामुळे शासनाने आमच्या या सर्व मागण्याची एक दखल घेऊन आम्हाला एक सहकार्य करावं.
दखल.
असं न झाल्यास आम्ही रिक्षा चालक भविष्यामध्ये मोठं आंदोलन, रास्ता रोको झालं किंवा सर्व रिक्षा बंद ठेवण्याचं हे करणार आहोत, असं शासनाला मी या निवेदनाच्या अनुषंगाने सांगत आहे.
प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.